पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून बीडच्या एका तरुणीनं आत्महत्या केली आहे. मामाच्या घरातच तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे ही तरुणी 20 एप्रिल रोजी विवाह बंधनात अडकणार होती. मात्र लग्नाच्या दिवशीच तिने मामाच्या घरात गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. तसेच तपास करून आरोपी अभिषेक कदमला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मात्र त्याला लगेच जामीन मिळाल्याची माहिती आहे. या प्रकरणानंतर बीड पुन्हा एकदा हादरले आहे. मागील काही दिवसांपासून बीडमध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचं चित्र आहे. अशातच बीडमध्ये एका तरुणीने लग्नाच्या दिवशीच टोकाचे पाऊल उचलले आहे. मामाच्या घरातच तिने गळफास घेऊन स्वतःला संपवलं आहे. तिने आयुष्य संपवण्यामागचं कारण म्हणजे छेडछाड आणि ब्लॅकमेलिंग. गेल्या अनेक दिवसांपासून आरोपी अभिषेक कदम आणि त्याची 10 ते 12 जणांची टोळी गावातील तरुणींना जाळ्यात ओढून फसवत आहे. अभिषेक कदम याने मृत मुलीला देखील छळल्याचा आरोप आहे. 20 एप्रिल रोजी मृत मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या दिवशीच तिने स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. पीडित तरुणीने मामाच्या घरातच गळफास घेत आत्महत्या केली आहे. लग्नाच्या दिवशीच तरुणीचा मृत्यू झाल्यामुळे कांबळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तसेच कारवाईला सुरुवात केली. आरोपी अभिषेकला बेड्याही ठोकल्या. मात्र आरोपीला लगेच जामीन मिळाला. या संतापजनक घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.